भाकरवडी पाहताच आपल्या मनात फक्त एकच नाव येते आणि ते म्हणजे
बाकरवडी, चितळे बाकरवडी.
एका छोट्याशा गावातून सुरू झालेली कंपनी आज देश विदेशात आपले प्रोडक्ट्स विकत आहे. 1950मध्ये चालू झालेली कंपनी आजसुद्धा लोकांच्या मनात आणि मार्केटमध्ये छाप सोडत आहे. काय आहे यामागची गोष्ट, कसा 75 वर्ष जुना ब्रँड आजवर टिकून आहे आणि गुजरातची भाकरवडी महाराष्ट्रात कशी फेमस झाली, या सर्व गोष्टी जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, नमस्कार मित्रांनो. चितळे बंधू मिठाईवाले हे नाव महाराष्ट्रातील घराघरांत पोहोचलेले आहे. 1950मध्ये पुण्यातील बाजीराव रोडवर पहिले आउटलेट उघडले आणि इथून यांनी मिठाई, नमकीन इत्यादी प्रोडक्ट विकायला सुरुवात केली आणि आज यांच्या मिठाई आणि नमकीनमध्ये 250 प्लस व्हरायटीज उपलब्ध आहेत. पण यांची सुरुवात मिठाईपासून झालीच नाही. ही गोष्ट आहे 1930च्या दशकातील, जेव्हा भास्कर गणेश चितळे हे सांगली जिल्ह्यातल्या बेलवाडी गावातील एक साधारण शेतकरी होते. त्यांनी 1939मध्ये चितळे ग्रुपची स्थापना केली आणि चितळे डेअरी या ब्रँडमध्ये दूध विक्रीची सुरुवात केली. त्यांचा उद्देश होता की स्थानिक शेतकऱ्यांना उद्योजक बनवणे, दूध विक्रीसाठी रिटेल मार्केट तयार करणे, जे त्या काळात नव्या कल्पनेसारखे होते. पुढे हा business वाढवण्यासाठी एका भागीदारीतून ते मुंबईला शिफ्ट झाले आणि त्यांच्यासोबत त्यांची दोन मुले रघुनाथ चितळे उर्फ भाऊसाहेब आणि नरसिंह चितळे उर्फ राजाभाऊ हे सुद्धा या business मध्ये आले. जेव्हा ही भागीदारी 1946मध्ये संपली तेव्हा भाऊसाहेब आणि राजाभाऊ पुण्याला शिफ्ट झाले व 1950मध्ये त्यांनी आपले पहिले आउटलेट पुण्यातील बाजीराव रोड येथे चितळे बंधू मिठाईवाले या नावाने चालू केले.
Chitale Bandhu started its own shop at Bajirao Road, Pune. The only shop for getting delicious bakarwadi.
यामध्ये त्यांनी मिठाई विकायला सुरुवात केली. पण चितळे बंधू फक्त मिठाईवरच थांबले नाही, तर त्यांनी विविध प्रोडक्ट यामध्ये ॲड केले. जसे की 1970च्या दशकात राजाभाऊ आणि भाऊसाहेब हे गुजरातच्या दौऱ्यावर असताना त्यांना भाकरवडी पाहायला मिळाली. पण गुजरातमधील भाकरवडी ही गोड होती. त्यांनी त्या भाकरवडीमध्ये तिखटपणा वाढवला आणि त्याला पूर्णपणे महाराष्ट्रनाइज केले व लोकांपुढे ठेवले. व हे व्हर्जन महाराष्ट्रातील लोकांना इतके आवडले की त्यांच्या दुकानापुढे मोठमोठ्या रांगा लागायच्या व भाकरवडी काही तासातच संपून जायची. आणि हीच भाकरवडी चितळे बंधूसाठी हिरो प्रोडक्ट बनली. जेव्हा ही भाकरवडी लॉन्च करण्यात आली तेव्हा याची डिमांड एवढी यायला लागली की दररोज 300 किलो भाकरवडी हाताने बनवावी लागायची. यासाठी भाऊसाहेब यांचा मुलगा श्रीकांत चितळे हे युरोपला गेले व तेथील काही एक्सपर्टला भेटले व त्यांनी भाकरवडीसाठी एक मशीन बनवून घेतली. 1989मध्ये भाकरवडी बनवण्याची पद्धत काही प्रमाणात ॲटोमॅटेड होती, तर 1994मध्ये ती पूर्णपणे ॲटोमॅटेड करण्यात आली. आणि आज ही कंपनी जवळपास 2500 किलो भाकरवडी प्रत्येक तासाला बनविते. आणि भाकरवडी नव्हेच तर चिवडा, फरसाण, मैसूर पाक, काजू कतली, बेसन लाडू असे 250 प्लस व्हरायटीज यांच्याकडे उपलब्ध आहेत. 1989मध्ये चितळे बंधूने पहिली फ्रँचायझ मॉडेल सुरू केले आणि 20वे शतक संपेपर्यंत त्यांचे 10 फ्रँचायझी स्थापन झाल्या आणि आज त्यांच्या संपूर्ण महाराष्ट्रात 75 प्लस फ्रँचायझी आहेत. त्यांचे पहिले आणि मोठे आउटलेट पुण्यातील बाजीराव रोड या ठिकाणी आणि दुसरे आउटलेट डेक्कन जिमखाना या परिसरात आहेत.
यासोबतच त्यांनी चितळे एक्सप्रेस स्टोअर सुरू केले. यामध्ये ते MAP म्हणजेच मॉडिफाईड ॲटमॉस्फेरिक पॅकेजिंग या टेक्नॉलॉजीचा उपयोग करतात, ज्यामुळे प्री पॅक्ड प्रोडक्टची शेल्फ लाईफ वाढते आणि हे एक्सप्रेस स्टोअर्स लहान, स्वच्छ आणि त्वरित सेवा देणारे आउटलेट बनतात. Chitale Bandhu यांच्या ग्रोथमागे मॉडर्नायझेशन आणि टेक्नॉलॉजीचा सुद्धा मोठा हात आहे. जसे की 1994पासून भाकरवाडी पूर्णपणे मशीनने बनवणे सुरू केले आणि याचाच परिणाम असा की आज चितळे बंधूमधील जवळपास 80% प्रोडक्ट्स मशीनने बनवले जातात. जसे की भाकरवाडी बनवण्यासाठी होलँडवरून मशीन मागवण्यात आली, तसेच मोतीचूर लाडूसाठी जपानवरून आणि मोदकसाठी ब्राझीलवरून मशीन इम्पोर्ट करण्यात आली. एवढेच नाही तर SOPs म्हणजेच standard operating procedures, IoT sensors, PLC system आणि डेटा ॲनालिटिक वापरून प्रोडक्शनच्या प्रत्येक टप्प्याची रिअल टाईम ट्रॅकिंग आणि क्वालिटी व्हेरीफाय केली जाते. यामुळे इफिशियन्सी वाढते, खर्च ऑप्टिमाइज होतो, तसेच प्रॉफिट मार्जिनसुद्धा वाढतात. Chitale बंधूचे मॅनेजिंग पार्टनर इंद्रनील चितळे यांनी सांगितले आहे की 2035पर्यंत साल्टी स्नॅकचे मार्केट 1.30 लाख कोटींचे होईल आणि यातील 10% मार्केट शेअर घेण्यासाठी Chitale Bandhu काम करत आहेत. आज Chitale Bandhu यांचे टोटल 6 मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहेत. यामध्ये Chitale sweets and snack private लिमिटेडचे 4 युनिट, श्रीकृष्ण फ्रूट इंडस्ट्रीज आणि Chitale Bandhu मिठाईवाला यांचे प्रत्येकी एक एक मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहेत. सप्लाय चेन आणि लॉजिस्टिकची गोष्ट केली तर यामध्ये बॅकग्राऊंडला चितळे डेअरीचा खूप मोठा पाठिंबा आहे, कारण दूध हे मिठाई बनवण्यासाठीचे रॉ मटेरियल असते आणि चितळे ग्रुपमधील चितळे डेअरीमुळे हे काम अजूनच सोपे होते. Chitale Bandhu डायरेक्टली चितळे डेअरीकडून दूध सोर्स करतात आणि चितळे डेअरीचे जवळपास 50,000 शेतकऱ्यांसोबत नेटवर्क आहे. यामुळे चितळे बंधूला दुसऱ्या कोणावर डिपेंड राहावे लागत नाही व क्वालिटीवर सुद्धा त्यांचे कंट्रोल असते. दुसरे म्हणजे चितळे बंधूची पुण्यामध्ये स्वतःची लॉजिस्टिक सिस्टीम आहे, ज्यामध्ये त्यांच्याकडे 13 छोटी मोठी वाहने आहेत. दुकाने संध्याकाळच्या 5पर्यंत दुसऱ्या दिवशीची डिमांड सांगतात आणि दुसऱ्या दिवशी सकाळी 5पर्यंत प्रोडक्ट त्यांच्यापर्यंत पोहोचतात. यामुळे इफिशियन्सी वाढते आणि फ्रेशनेससुद्धा टिकून राहते. फक्त पुण्यातच नाही तर संपूर्ण देशात त्यांचे 400+ डिस्ट्रीब्युटर्स आणि 3 लाख रिटेल डिस्ट्रीब्युशन सेंटरसोबत नेटवर्क आहे आणि पुढील 5 वर्षात 10 लाख रिटेल डिस्ट्रीब्युशन सेंटरसोबत नेटवर्क करण्याचे त्यांचे उद्दिष्ट आहे. Chitale Bandhu यांचे प्रोडक्ट फक्त महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण देशात आणि विदेशातसुद्धा विकले जातात. जसे की 2004पासून त्यांनी अमेरिका, UAE आणि सिंगापूर या देशात आपले प्रोडक्ट्स एक्सपोर्ट करण्यास सुरुवात केली आणि आज 65+ देशात त्यांचे प्रोडक्ट एक्सपोर्ट केले जातात. यांच्या टोटल एक्सपोर्ट्समध्ये 60% एक्सपोर्ट्सचे कॉन्ट्रीब्युशन अमेरिका करतो. या मार्केटला एफिशियंटली सर्व करण्यासाठी Chitale Bandhu यांनी चितळे अमेरिकाज या नावाने नवीन प्लॅटफॉर्म बनविले. यासोबतच यांनी शॉप्स इन शॉप्स कन्सेप्टसुद्धा मार्केटमध्ये यूज केली, ज्यामध्ये एका ग्रोसरी शॉपमध्ये किंवा रेस्टॉरंटमध्ये त्यांचे प्रोडक्ट ठेवून विकले जातात. Chitale Bandhu यांच्या स्नॅक्स आणि मिठाई business चा FY 2023चा टोटल रेव्हेन्यू 605 कोटी रुपयांचा होता, ज्यामध्ये त्यांचा पॅट म्हणजेच प्रॉफिट आफ्टर टॅक्स हा 30 कोटी रुपयांचा होता. या 75 वर्षाच्या काळात Chitale Bandhu यांना विविध गोष्टींना सामोरे जावे लागले, जसे की चितळे स्वीट होमसारख्या कंपन्यांनी चितळे या नावाचा गैरवापर केला. यासाठी Chitale Bandhu यांनी यावर ॲक्शनसुद्धा घेतली.
Chitale Bandhu यांची स्पर्धा फक्त लोकल कंपन्यासोबतच नसून तर हल्दीराम, बालाजी, बिकाजी अशा मोठमोठ्या कंपन्यांसोबत आहे. यावर इंद्रनील चितळे, जे की चितळे बंधूमध्ये मॅनेजिंग पार्टनर आहेत, यांचे मत असे आहे की आम्ही प्राईस पॉईंटवर कम्पीट करण्यापेक्षा जास्तीत जास्त मार्केट शेअर घेण्यावर आमचे लक्ष आहे. Chitale Bandhu यांच्या प्रोडक्टसाठी वेगवेगळे क्वालिटी सर्टिफिकेटसुद्धा मिळाले आहेत, जसे की HACCP म्हणजेच hazard analysis critical control points, त्यासोबतच ISO 22000, ISO 9001 आणि FDA. आज chitale groupमध्ये 5 वेगवेगळ्या कंपन्या आहेत, जसे की chitale dairy, Chitale Bandhu, Chitale foods, Chitale agro आणि chitale डिजिटल. तर ही होती Chitale Bandhu यांची business case study. तुम्ही चितळे बंधूची बाकरवडी खाल्ली आहे का ते कमेंट करून सांगा व व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.